श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पूर्वी कंप्लेंट दिली होती.
चोरीला गेली होती?
आळेफाट्यावरून चोरीला गेली ती गाडी. आम्ही इथं कंप्लेंट नोंदवली होती. या ठिकाणी आपले अधिकारी तायडे साहेब असतील, त्यांच्याबरोबर काम करणारे पारखे साहेब असतील, माळुंके साहेब असतील, विनोद गायकवाड साहेब असतील, यांनी न भूतो न भविष्य अशी कामगिरी करून दाखवलेली आहे आळेफाटा नगरीमध्ये. त्यांना आपला सॅल्यूट आहे. अशी कामगिरी पहिल्यांदा करून दाखवली आणि माझी लक्ष्मी त्यांनी मिळून दिली. मला वाटलं नव्हतं ही माझी बुलेट म्हणजे ही लक्ष्मी माझी भेटन म्हणून मला त्यांनी मिळून दिलेली. त्यांना मनापासून धन्यवाद, त्यांचे आभार मानतो मी.